Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहोत ते तुम्ही बघणारच आहात. आज आहे पिठोरी अमावस्या. तर ह्या गेल्या वर्षी माझ्याकडे होती, आता ह्या वर्षी राखी वहिनीकडे आहे. ही पिठोरी खरी आमची आहे ना मुरुडला असायची. भरपूर वर्ष झाले मुरुडला, पण कोरोना काळात मुरुडला आम्हाला जाता नव्हता येत, म्हणून मग आम्ही पिठोरी इकडे आणली. गणपती बाप्पा पण इथे आणले, पण गणपती बाप्पाची जी मजा गावी आहे ती गावीच आहे, म्हणून गणपती बाप्पा आम्ही गावीच आणतो. पण पिठोरी मग आता आम्ही इथंच आणायला लागलो, कारण आम्हाला कोणाला जाता येत नव्हतं. फक्त आई बाबा, मोठी आई, आजी आमची होती तेव्हा ते सगळे जायचे. पण आमच्या घरातलं असं कोण नाही, कारण ऑलरेडी गणपतीसाठी सुट्ट्या सगळे टाकलेलेच असतात. जेवढे दिवस गणपती असतात तेवढे दिवस सगळ्यांच्या सुट्ट्या असतात. मग एवढे दिवस सुट्ट्या भेटत नव्हत्या. ह्यांच्या आधी लहानपणी हे सगळे जायचे, स्कूलला सुट्ट्या मारल्या चालायच्या. पण आता जॉबला मोठं होत जातो तर तशा सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटी वाढत जातात, म्हणून मग नाही जाता येत. मग आम्ही पिठोरी तर दरवर्षी इकडेच आणतो. तर आता आम्ही चौघीजणी फिरत फिरत, म्हणजे जसं जमेल तसं. आता ह्या वर्षी, गेल्या वर्षी माझ्याकडे होती, ह्या वर्षी राखी वहिनीकडे आहे पिठोरी अमावस्या. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहे तुम्ही बघणारच आहात. आणि आत्ताच मस्त अशी देवपूजा पण करून घेतलेली आहे. आता आम्ही चालले खाली वहिनीकडे. घरातलं पण सगळं आवरून घेतलं आहे, पसारा काहीच ठेवला नाही. तो काय होतो ना, पसारा राहिला की पसाराच राहतो. आता इथे बेडरूम पण पूर्ण आवरून घेतलं आहे आणि अर्ध्या बॅगा वगैरे भरत घेतलेल्या आहेत, कारण गणपतीसाठी आम्ही गावी जाणार आहोत. आणि इथे पण किचन वगैरे सगळं वाइंड अप. आता मी चालले वहिनीकडे खाली.
मोठं आता भांडी घासते. आज आमच्याकडे हे आहे ना पिठोरी मोठ्या इकडे. हरी तू लक्ष मम्मा आणि सानू. तर आता मी आणि सानू आता स्कूलमधून आलो, आता जेवलो. आज आमचा गणपती मेकर होता, तुम्हाला दाखव. तर बघू शकता तुम्ही, मस्तपैकी सावनी बनवलाय, मी पण बनवलेलं आहे. मला तुम्हाला नंतर दाखवीन मी.
जेवण अर्धा रेडी झालेलं आहे. इथे ही बिरड्याची आमटी आहे, माठाची भाजी आणि ही वाटाण्याची भाजी, गोड वरण, अजून मोदक राहिलाय. आणि ह्या दोघी लागल्यात जेवणाला. म्हणजे अर्ध्या अधिक झालंय ना जेवण. किती झालंय जेवण?
मोस्ट ऑफ झालेला आहे, फक्त आता भात व्हायचंय.
भात आणि मोदक ना?
मोदक, सॉरी, मोदक.
हां, रेशमीला आता केली आम्ही मोदकाची चव बनवते रेशमी आज. आणि तिकडे लावले मिक्स भाजी. पटापट आटपत घेतोय, म्हणजे आम्ही आटपलं ना सगळं की मग आम्हाला पिठोरी आणायची त्याची घाई. आता मी चालले, आता आरवला क्लासला गेलाय, आरवला आणते. आणि आम्ही एवढ्या सगळेजणी आहोत तरी पण काय कामं संपत नाही, कारण भरपूर जेवण असतो ना. तरी आम्ही अर्धा जेवण मोडून काढलाय. काय ग, पहिलं काय होतं आपले? फुलोरा म्हणून आई आजी आमची करायची, पण आता आम्ही तेवढं नाही करत आहे. काय?
अरे हा.
बसलेत आता मोदक करायला. रेशमी, मोठे आई, उज्ज्वला काकी, सानू पण आज बसले. सानू बघू दे मोदक. छान भारी. एवढा गणपती वगैरे बनवतो ते ती मोदक बनवेलच ना.
लाव निरांजन वळणार तो विजतोय ना त्याचा, मग तो पण घ्यायलाच लागेल. तिथे पाणी काढायला लागेल काकी. हो का? येते तिथे मानू पाणी ना कपात तांदूळ पण
हो.
तांदूळ घेते जा तू तिथे तिच्या सोबतीला ये. जा सोबत जा हात लावा असं दोघींनी.
तुम्ही तिघे दोघी सोबत या.
हे दोघी असं.
दिला आवाज आतमध्ये नेसतच ते सर.
व्हिडिओ आता ते आतमध्ये जाऊन तिला तयारी करते ती. तुम्ही आता आतमध्ये बघा.
आणि तुम्ही असे नका येऊ, चांगले कपडे घालून या.
हा. आल्या ते तिथे हात लावते.
आता तुम्ही तरी याल ना.
या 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 सावपती या. इथंच काय मला
ए, थोडं वरती कर ते सानू दिसतच नाही.
इथंच पाणी उतरलं.
क्लिप पण हा.
तू ओळखलीस ना? आला असा ह्यांचा पिल आला असा. आरती आरती. नाही आरती डोक्याला.
काय आहे बाबू? रितू काय येते?
आरती करते ना, कोण करते?
आरती करते कोणतरी ना. श्रद्धा कुठे गेली?
हो आणतात आणतात.
हा लाईट लावली बरं झालं. स्माईल कर ए, हात जराशी हास, हा हास
तिचा मेकअप जरा बाकी आहे ना.
हास हास जराशी हास गुड्डी माझी.
ये चल ये.
आली ना आरती कर, आरती करते.
हो दिवा विजतोय काकी. नुसतं बाबा बाबा करते. बाबाकडे जाऊ थांब.
अरे बाबा कशाला पाहिजे? कोण आले का करवली?
ए वाजव.
सानू स्माईल कर.
हरवते त्याला दे.
ए आता बोलवा ब्राह्मणाला बोलवा.
रिदूला दे, रिदूला. रिदू बरोबर वाजवतो.
ए ब्राह्मणाला बोलवा आता, ब्राह्मण बोलवा. बस बस.
झाले तर पिठोरीची तयारी सुरू. बाबांना सगळं माहिती आहे पिठोरी कशी मांडायची काय ते सगळं बाबा सांगतायत. शीतलताई मांडते आता. जेवण सगळं झालं ना? जेवण सगळं रेडी झालेलं आहे. आता फक्त पापड राहिले. किती भांडी आहेत बघा जेवणाची. एवढे सगळे प्रकार केलेले आहेत जेवणाचे. अजून हे मोदक झालेत आणि दुसरे ठेवलेत, दुसरे ठेवलेत त्याच्यात.
आज बाप्पा करायचा.
काय आहे बाप्पा करायचं आहे ना? ये आरसा बाजू ना. ये
कपडे
श्रुती आली ना?
कशी ती तयारीला गेली. सकाळी आणले तरी.
गेल्या वर्षी आठवते का ना ताई केवढ्या पावसात?
अशी वर घेते काय तुला इथून लावणार असतात ना? हा बाबा, हा बा, इथे आहे, हा घे.
नाही, छोटा आहे.
त्याला बघ किती मज्जा झाली.
तेरी मम्मी मेरी मम्मी टीचर टीचर टीचर, तेरे पापा मेरे पापा डॉक्टर डॉक्टर डॉक्टर, तेरी बहन मेरी बहन डॉक्टर डॉक्टर डॉक्टर, मेरा भाई मेरा भाई बॉक्सर बॉक्सर बॉक्सर, मेरी बिल्ली मेरी बिल्ली म्याव म्याव म्याव, तेरा कुत्ता पागल पागल पागल.
याला तुम्ही वरती बांधताय.
उज्ज्वला काकी घेते मग रिदू काय जात नाही. कधीपासून कधीपासून बोलते त्याला ये ये ये. अरे वा बाप लेक मॅचिंग होणार आहे. आजी पण मॅचिंग. मस्त अशी पिठोरी पहिला सजवून घेतलेली आहे मस्त अशी ताई बाबा.
ते ताट बी जरा साईडला घे, त्यांना दोघांना करायचं असेल तर.
आणि आता पूजा करायला बसते वहिनी पहिला आणि मग आम्ही पूजा करू.
अरे पेपर टाकला नाही तिथं.
हा मी ते सजवत बसली ना, पेपर टाकायला विसरली.
हा त्या खाली टाकतो.
हाय
मी टाकून देऊ ना?
हा आहे.
माऊली
माऊली
माऊली दादा, माऊली दादा.
ए इकडे माऊली लावून दे माऊली.
चला पूजा काय सांगतात? पूजा चालू झालेली आहे.
अगरबत्ती लावते स्टँड समय लावा पहिले.
नाही पेटच आगे काढा.
कितीचे 6:30 पर्यंत.
अगरबत्ती हे तुला पिशवी हवी ना? नको हे दोन
हो रिदूला.
रोजचा तुझा गाऊन नाही.
गाऊन नाही
तेच गाऊन घे वर का झाला तुझा.
<laughs> मग त्याला काढलं, तू कुठे चालले?
अरे त्या पुराणा कसं वाटतं वेगळा काय नाही.
ज्वाला शिंदे काय?
बरं परत विचारलं बाबू बाप्पा बाप्पा.
ब्राह्मण म्हणजे आमची आई आहे गुरव. जा तो काय करणार नाही, बसल आई सोबत.
घेतला तांब्या घेतला.
का बाबांना नेले होते?
आई चंद्रपूर कुठं?
नट
फुल व्हा विड्याला.
मस्त वाटते ना पण पिठोरी मस्त अशी सजली आहे तर. हा
पूजा कर,
वेणी व्हा, पेटीला सांग सगळा सुख समृद्धी येऊ दे, पोरांना वर्ष दे, नवऱ्याला पोरांना आनंदाचा संसार होऊ दे.
आनंद पाहिजे.
आमच्या घरात एक वैशिष्ट्य आहे, पिठोरी आली ना आमची परिस्थिती म्हणजे आमच्या आईच्या काळात पिठोरी आली ना गणपतीमध्ये बघायला
भरभराट आहे. पोराबाळांना अशी सगळ्यांना एका मताने राहू द्या, एका मताने संसार होऊ द्या सगळ्यांचा, चार भावंड आहे चार एका ठिकाणी राहू द्या शेवटपर्यंत. आमचा जीव आहे तोपर्यंत तरी राहू द्या.
गाड्यावर
समृद्धी आनंद, पोराबाळांना उदंड आयुष्य दे, सुदृढ ठेव, आजार बाजार नाही
नारळ ठेव, नारळ ठेव.
देवाचं नारळ मांड.
हा, तो
तो देव
हो, तिथं वाटी हळदी कुंकू घाला.
त्याला हळदी. हा, हळदी.
आजीची आठवण येते ना?
बाबू
तिचा जास्त असायचा. पिठोरी आली, गणपती आले, सगळे सण आले.
आता तुझी ओटी पेढ्यांचा नैवेद्य दाखव.
असं वाटतच नाही ना.
हे कर, ओटी भर. जमले.
हा बा मोठ्या आईने दिला होता.
तांब्या घेतलाय ना?
हा घे, हा घे.
तांब्या तिथेच ठेवा मग. हा, चपलत सोडायला लागेल.
शिला, लक्ष दे.
मगाशी वहिनी आता उटी भरते पहिला.
मोठे काय मोरया देवा.
पॅन्ट घालून गेला.
ते उडवलं आई नारळ बिरळ.
तुझं नमस्कार करा.
ओटी भरलीस ना तो.
मोठ्या माणसांच्या पहिला नमस्कार करा.
सावकाश सावकाश.
हो.
त्याला गम लावा लागेल.
काय टेन्शन नाही. अख्खी सगळी पूर्ण फुल पडल्या.
तू आपली परंपरा हे केलीस ना पॅन्ट.
अरे अरे कसा
पडलो काकी पाठी पाठी थांबा हो काकी.
जा तू आणि रेशमी ओटी भरायची
काकी पाठी थांबा.
हा, कल्याण मस्त.
मोठे आई राहिली. मोठे जा पुढे.
काय काय अजून एक काय
काय काकी?
नमस्कार
I I I ग. आता रेशमी आणि भाऊ बसले पूजा करायला. आया. हा त्याला द्या, त्याला त्याला द्या, तांदूळ द्या त्याच्या हातात.
त्याला मग फुल द्या.
फुल, हा आणि फुल द्या.
याला माटेकडे पडायला पाहिजे.
ते माटे काकाचं काय नसतं, तुम्ही देवाला कसाही घे केलं, देवाला माटे काका असाच असंच नाही असंच करा.
साडी आहे, साडी नेसली तर हा भोकाड पसरतोय.
हो, तुला आता आजपासूनच तू ट्रेनिंग घे.
हा
हा, आजपासून आता तू रोज साडी नेसली तर त्याला जरा वाटेल आई काय कुठे बाहेर नाही चालले.
जा जा, ती ताटात आली ताटात.
त्याला फुल दे रेशमी व्हायला.
बाबा गेल्यावरती बाबाच करतो बाबा.
हा ठेव.
नाही ना, ते देतोच ते.
देवीने तुला दिलाय ना फुल, घे. हा आम आम त्याला पण फुल दे,
कधी बोलते हे घे घे बोल.
फुल दे. आणि आई त्या पेढ्यांचा नैवेद्य दाखव.
त्या बाजूने लावा.
एक इकडं नाही कोण लावणार आहे आता? कोणतरी एक गाडी आलेली दिसते पण.
हे झाला ताट.
नाही थांब, हा ताट घ्या.
हे टाकू का?
हा पाणी हे
हा सपलक सोड,
सपलं थोडं.
मी नाही पूजा, ह्या पूजा मा ताट घेऊ मी.
बंद बंद करा फक्त
हा.
घ्या घ्या. भाऊ फक्त याचा बघा दिव्याजवळ.
हा.
तोडून झाली सगळी पाकळ्या.
आज मस्त असा घर भरलेला वाटतंय ना.
इथं बसली पण झालं.
इथं बस गे, मी इकडे बसते. इथं बस, मी तिकडे बसते.
ओ त्याला धरून
ते काय हे आमचं मी पाया पडू.
हे आता कोण करते?
हे कर कर तू कर.
मोठी
वहिनी करा, वहिनी करा.
पाया पड. ए तुमचा करून घ्या, मला नंबर नमस्कार
म्हणजे नमस्कार पूजाच करा. काय काय
पूजाच करा.
आता बसले मोठे आई.
कधी जोड्याने केलेला 38 वर्षात हा 39.
कल्याण मस्त.
39.
ते एकटेच करतात, मी
39.
आज खास दोन पाठ म्हणले.
तुमची तुमची किती?
प्रथा जास्त ही येतं परेशनी जोड्या करायची.
30.
हा जोड्या करायची प्रथा जास्त
पुढे 9 वर्ष.
अजून तुझी 20 वर्ष.
परेश.
तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले
39.
काय 10.
आणि तुमच्या लग्नाला?
10. मग लगेच बघ 10 11 होतील.
बापरे.
पुढल्या वर्षी 40 वर्ष होती ना आमच्या लग्नाला.
ती
40वा आपण अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन करू.
रेशमीला ती वेणी दिली.
हा सफेद वाली ना?
लग्नाला बघितलं ना त्यांनी एकमेकांना लग्न लावायला.
का नात वरडल्या.
होय रेशमी, ती वेणी नीट कर.
हा.
सफेद वेणी आहे ना
आता बसले
आधी मधी पाहिजे
मध्ये ठेवा.
उज्ज्वला काकी.
पण आता राहू दे, आता आता नको, राहू दे.
हा आता राहू दे,
अजून बाकी आहे ना, तुझी पण आहे ना एक?
हा आता तू एक काम कर, ती
माझी येल्लोच आहे ना.
ठीक आहे ना.
सफेद पिवळी मध्ये सफेद मध्ये ठेव.
अरे नको ती
मग काढा काढ होईल बाबा.
नको आता, त्या वाहिल्या तरी पूजा पण झाली ना.
आता बसले उज्ज्वला काकी पूजा करायला.
असं एवढं काय नाही.
नाही ते
ती वात ताई मोठी कर ना समईची.
पुढं सर, पुढं सर.
ते हे कुठे आहे?
बाय ना वाऱ्याने
काटा घे, काटा घे.
काका
ह्याच्या आहे बघ आपल्या
जळते का नाही वाऱ्याने येते.
कांडीपेटीचा आहे बघ.
माचीसची घे ना तर.
माचीसच्या घेतलं तरी चालेल, त्याच्यामध्ये आहे माचीसच्या पेटीमध्ये.
ठेवा नाही तर काय. हां
कोणाचं तुम्ही करता ना मम्मी ना?
देवा.
नाही कशाला त्याला काय
उद्या सकाळी जाताना एक वेणी घाल आणि जा.
आई बाबांना, आई बाबांचा असाच असतं, पोराई पहिले करू दे.
नाही वेणी घे.
ताट आहे पण तिला दुसरा एक ताट दे ना.
उद्या माझा ब्लाऊज नाही ह्याच्यामध्ये
आता नाही देणार ना. हा चाल.
कसा दिसतोय बघा.
शाळेत असताना मला वाटते पिठोरीला ताई आपण पिठोरीपासून जायचो ना ताई?
हो, पिठोरीच्या आधी
गणपतीला पिठोरीच्या आधीच जायचो.
आधी अगोदरच कारवण गिरणी
तेव्हा सारवणं सुरू होतं, दळणं वळणं.
हा प्यायला घेऊ त्याच्यात.
पिठोरीच्या 8 दिवस आधी.
आता किती जण लोक बोलतातच गावाला.
हो कोण नाही लोकांना पंचायत ना पूजा करायला.
ती मालती आहे ना, मालती ही बाबूवाणीची बहीण, ती आता पण भेटली तरी आजीच्या पिठोरीची आठवण काढते.
आणि आता ती काय ते भगत माहिती आहे ना,
ए बाब्या
बाब्या भगत, बाब्या
ते
बघता ती बाई.
भगत.
बोलते तुम्ही ती किती बोलतात, आपण काय आपला पण पर्याय नाही.
जोशी सर.
केवढा तो तेव्हा जमीन जमीनचा होता तेव्हा, नाही खाली जमीन नव्हती तेव्हा.
जरा एक कापई पण नको राहू दे. साबुदाण्याची
ती बायका
जास्त नका गरम.
एवढा
मी त्याशी तेच बोलली की आम्ही सुट्टी आपल्या पिठोरीच्या आधीपासूनच.
मग बारक्या त्या बगल कोणाकडं? दिशा इकडं आहे ना.
हो.
मग दिशाला पाठवते आणि तिला सांगते पप्पूला पाठव.
हे तो पोरगा बाबा फोन केलं बरं आहे.